नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता यात्रेची नामांकित जुने आणि पारंपरिक मैदानं थोड्याच दिवसांमध्ये संपन्न होणार आहे. मित्रांनो, येत्या सत्तावीस डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाची सर्व बैलगाडीप्रेमी वाट बघत आहेत, ते मैदान सत्तावीस डिसेंबरला संपन्न होत आहे. पण मित्रांनो, त्याच्या आधी येत्या सतरा डिसेंबरला वडकीचं सुद्धा मित्रांनो जुनं आणि पारंपरिक मैदान, एक नंबर नियोजनाचं मैदान आपल्या भेटीस येतं येत्या सतरा डिसेंबरला. पुण्याजवळ असाल तर नक्कीच या मैदानात जा, कारण मित्रांनो मैदान पुण्यावरून जवळ आहे आणि तुमचे जे आवडते नंदी आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील प्रत्यक्षात, लाईव्हवरती आपण बघतच असतो. तर मित्रांनो, या मैदानात एक टॉपचा पायरा फिक्स झाला आहे, तो आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच मित्रांनो, या मैदानातील काही संभवित पैरे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, फिक्स पैरे नाहीत, संभवित पैरे सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि एक जो पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे तो सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिलाच तुम्ही एक टॉपचा पायरा बघताय, निंबाळकर सर यांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत आणि हे जेव्हा जेव्हा नंदी एकत्र आले तेव्हा तेव्हा या नंदींनी फायनलचा गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, मोठ्या मैदानामध्ये ही जोडी नक्की पळेल आणि मित्रांनो, जवळजवळ मला वाटतं हा पायराच आपल्याला वडकीच्या मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो, पुढील तुम्ही एक टॉपचा पायरा बघताय, सुभाष ताते मांगडे, दुसरं गार्डन कात्रजकरांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार तसेच बॉस म्हणून ओळखलेला मांगडे तात्या यांचा लाडका सुंदर आणि मित्रांनो त्यासोबत असू शकतो हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हरण्या. मित्रांनो, हा सुद्धा पायरा आपल्या येत- येणाऱ्या वडकी मैदानात नक्की दिसू शकतो. या गाडीला चांगला गॅससुद्धा आहे आणि मित्रांनो पारंपरिक आणि जुना मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडीसुद्धा दिसण्याची आपल्याला खूप शक्यता आहे येणाऱ्या वडकी. तसेच मित्रांनो, पुढील पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत जोडी पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल, त्याच्यासोबत असू शकतो राहुलभाई पाटील यांचा mathur. मित्रांनो, खूप महिन्यानंतर mathur पुरंदर केसरी मैदानात मित्रांनो तीन फेऱ्या तीन फेऱ्याच्या मैदानात आपला दिसला होता. मित्रांनो, सेमीला सेमी पास झाली नाही गाडी, परंतु मित्रांनो mathurने चांगला असा पळ दाखवला आणि येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच कॉकटेल आणि mathur आपल्याला दिसू शकतात. आणि मित्रांनो, मुलाखतीमध्ये सुद्धा पिंटू शेठ मोडक बोलले आहेत की लवकरच तुम्हाला mathur आणि कॉकटेल पळताना दिसतील. तर मित्रांनो, वडकीचं टॉपचं मैदान आहे आणि या मैदानात mathurसुद्धा मित्रांनो जुन्या फॉर्ममध्ये परत आला आहे आणि कॉकटेल तर चालू सीझनमध्ये मित्रांनो जबरदस्त पळतोय, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी आपल्या येणाऱ्या वडकी मैदानात नक्कीच दिसू शकते. मित्रांनो, आपल्या वडकी मैदानात सर्व टॉपचे पैरे दिसतील. मित्रांनो, त्यामध्येच एक संभावित पैरा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख आहे असा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनचा बादशाह मोरदरीचा हरण्या, जो मित्रांनो आता मागच्याच मैदानात mathurसोबत पळाला होता. मित्रांनो, फायनलचा गुलाल mathurला आणि हरण्याला घेता आला नाही, परंतु दोघांनी सुद्धा जबरदस्त असा पळ दाखवला. आणि मित्रांनो, येणाऱ्या वडकी मैदानात घरनिकीचा राजा आणि हरण्या आपल्याला नक्कीच दिसू शकतात. हरण्या तीनशे एक आणि घरनिकीचा राजा हा सुद्धा मित्रांनो एक संभावित पैरा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी बोललो होतो की वडकी मैदानात एक टॉपचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो, समोर बघताय तो तोच पायरा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झाला आहे. मोहिलशेठ धुमाल आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका नवमिंद केसरी bakasur आणि मित्रांनो शेवाळे आबांचा पाकऱ्या, ज्यांनी मागच्याच मैदानात मित्रांनो एक नंबर केला होता. चांगला असा गॅस आहे या गाडीला, त्याच्यामुळे मित्रांनो ही गाडी नक्कीच फायनलमध्ये राहू शकते. जबरदस्त अशी गाडी पळते. आणि मित्रांनो, सतरा डिसेंबर वडकी मैदानात हा पायरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झाला आहे. नवमिंद केसरी bakasur आणि आबांचा पाकऱ्या ही जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय साताऱ्याचा हरिण म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. तसेच मित्रांनो त्याच्यासोबत असू शकतो मागच्याच मैदानात एक नंबर केलेला सदाभाऊ मास्तर रेटरे यांचा लाडका मैब्या. मित्रांनो, मैब्या आणि बलमासुद्धा आपल्या मित्रांनो या वडकी मैदानात दिसू शकतात. आपण बघायला गेलो तर बलमा थोडा गुलालापासून वंचित आहे, परंतु मित्रांनो अखंड महाराष्ट्राला आता आतुरता आहे की बलमा कधी गुलाल घेईल. आणि मित्रांनो, येणाऱ्या आगामी मैदानांमध्ये नक्कीच बलमाचा कमबॅक आपल्याला दिसेल. आणि मित्रांनो, हा सुद्धा या वडकी मैदानातील संभावित पायरा आहे. या जोडीला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत आहे बैलगाडी क्षेत्रातील नवीन वादळ घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि ही जोडीसुद्धा आपल्याला येणाऱ्या वडकी मैदानामध्ये दिसू शकते. चिक्याला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे. आणि मित्रांनो, घोटचा सर्जा तर मित्रांनो ज्या मैदानामध्ये जातोय त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतो, एक नंबर करतोय. त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जबरदस्त जोडी आहे. आणि या मित्रांनो हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. वडकी मैदानातील पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखना हत्यार पिस्टन बावीस अकरा, त्याच्यासोबत असू शकतो शिरसवडीकरांची रायफल. या जोडीचं सुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येतं. आणि मित्रांनो या जोडीला सुद्धा जबरदस्त असा स्पीड लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो वडकी मैदानात ही सुद्धा जोडी दिसण्याची आपल्याला खूप शक्यता आहे. तर मित्रांनो, कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, हे पैरे यातला एकच पायरा जो नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत आहे तो आबांचा पाखऱ्या, हा पायरा मित्रांनो फिक्स झाला आहे. बाकी पायरे संभावित आहेत. तर तुमच्या मते सुद्धा बै क कोणते कोणते पायरे असू शकतात हे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.